आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या. आयुष्य असं असावं. आयुष्य कधीही सरळ नसावं. आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर वळण असावं. प्रत्येक वळणावर गोड आठवणी असाव्यात. वाईट आठवणीशी झुंज देत सतत लढावं. जे आपल्याकडे नाही ते इतरांना देत राहावं. त्यातच नेहमी आपला आनंद शोधत राहावं. कधीही कोणत्याही गोष्टीत आपण स्वार्थी नसावं. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आलेल्या हास्यात आपला स्वार्थ शोधावं. पैसा, अडका, सुख, समृद्धी, हट्ट ह्यात कधी समाधान नसतं. आपण इतरांना किती माणुसकीने जपतो ह्यात खरं ते बघावं. दुसऱ्याच्या आनंदासाठी केलेला त्याग नेहमीच खूप कठीण असतो, पण त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावरच हास्य बघून आपल्यापेक्षा श्रीमंत नक्कीच कोणी नसावं, नक्कीच कोणी नसावं. अनेक वेळा स्वतःच्या हाताने स्वतःसाठी दुःख निवडावं लागतं. अनेक वेळा मन मारून जगावं लागतं. हक्कांचं सोडून द्यावं लागतं. जे आवडत नाही ते आवडीने स्वीकारावं लागतं. नेहमी नाही होत गोष्टी मनासारख्या, मनाविरुद्ध गोष्टींशीही जुळवून घ्यावं लागतं. खूप प्रयत्न करूनही कुठेतरी कमी पडत जात असतो. जिंकण्याचा एक पाऊल दूर हरत असतो. सारी स्वप्न पुरी करायची म्हटली तर आपली माणसं दुरावत असतात. माणसं जपत गेलो तर स्वप्न स्वतः तोडावी लागतात. कुठेतरी जिंकत जाताना कुठेतरी हरत जातो. काही कमवत असताना काहीतरी गमावत जातो. हे आयुष्य आहे. इथे आपण जगत कमी आणि लढत जास्त जातो. आयुष्यात एक नातं असं असावं, दिसण्यावर नाही मनावर प्रेम करणारं. जगाला दाखवण्यासाठी नाही, आपल्या दोघातच जग निर्माण करणारं. आयुष्यात एक नातं असं असावं, एक उदास असताना दुसऱ्यानं न सांगताच ते ओळखणारं. डोळ्यातलं न दिसणारं पाणी मनातल्या नजरेने अलगद टिपणारं. आयुष्यात एक नातं असं असावं, हसता हसता रडणार, सोबत नसताना आठवणीत रमणार, कुणाला नाही स्वतःला समजावणार. आयुष्यात एक नातं असं असावं, दुःखात मनोमनी आठवणार, सुखात अवतीभोवती शोधणार, आयुष्यभर न विसरता येणार, दूर होऊनही कायम हृदयाच्या जवळ राहणार. आयुष्यात एक तरी नातं असं असावं.